शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी श्री अंबाबाई परिसरात स्वच्छता मोहीम सुरू आहे. विविध सेवाभावी संस्थांच्या वतीनं ही सेवा दिली जाते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते मशिनरींचं पूजन झाल्यानंतर मंदिर परिसरातील ही स्वच्छता मोहीम सुरू झाली. शनिवारी मंदिरातील गाभाऱ्याची स्वच्छता केली जाणार असून त्या दिवशी देवीच्या मूळ मूर्तीचं दर्शन बंद राहणार आहे. या दिवशी सरस्वती मंदिर इथे उत्सव मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. मंदिर आवारातील गरुड मंडप उतरवण्याचं काम सोमवारी पूर्ण झालं. त्यावर प्रतिकृती स्वरूपात मांडव उभारून नवरात्र उत्सवाचे विधी केले जातील. पुढचे आठ दिवस मंदिर स्वच्छतेचं काम सुरू राहणार आहे. जाणून घेऊयात मंदिर परिसरातूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
शारदीय नवरात्र उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आणि याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातल्या अंबाबाई मंदिरात परिसरात स्वच्छता मोहीम जी आहे ती सुरू आहे. ही सगळी दृश्य आपण जी पाहतोय, अंबाबाई मंदिराचं जे शिखर जे आहे ते सध्या संपूर्ण अत्याधुनिक मशीनद्वारे पाण्याचा फवारा मारून स्वच्छता करण्यात असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या नवरात्र उत्सवाच्या काळात या संपूर्ण परिसरामध्ये लाखो भाविक जे आहेत ते पर्यटक जे आहेत ते भेट देत असतात. या संपूर्ण भाविकांची कुठेतरी गैरसोय होणे, त्याचबरोबर विविध परिसर जो आहे तो हा परिसर स्वच्छ राहावा यासाठी घेण्या घेतलेली घेत असलेली काळजी जी आहे ती आपण पाहतोय. अनेक सेवाभावी संस्था ज्या आहेत ते या संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छता करत असतात. मुंबई इथल्या काही सेवाभावी संस्था ज्या आहेत त्या संस्था या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी कार्यरत आहेत. जवळपास मुंबईतून आलेले बावीस कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छता देखील करत आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छता पूर्ण झाल्यानंतर अंबाबाई मंदिर अंबाबाई मंदिराचा गाभारा जो आहे तो गाभारा सुद्धा स्वच्छ करण्यात येणार आहे आणि गाभारा स्वच्छ करत असताना एक दिवस हा जो गाभारा आहे तो दर्शनासाठी बंद देखील करण्यात येणार आहे. तर संपूर्ण शारदीय नवरात्र उत्सवामध्ये जी या संपूर्ण परिसरामध्ये गर्दी असते त्याच पार्श्वभूमीवर भाविकांची गैरसोय होणे, त्याचबरोबर परिसर जो आहे तो स्वच्छ राहावा यासाठी जोरदार तयारी जी आहे ती संपूर्ण अंबाबाई मंदिर मंदिर परिसरामध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.